हा, माझ्याकडे इकडे तिकडे काय झालं, तुम्ही काय बघता? माझ्याकडे बघा फक्त माझ्याकडं, कारण तुमच्या याच्यामध्ये ना गावात मी भला करणार आहे.
हा, बघू राहिलं ना तुमच्या काय.
सात जन्मापासून आमचीच खानदान आहे ना या ठिकाणी सरपंच आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी.
बरं.
बरं बिडी काढा एखादी, आईला बिडी काढा लवकर.
हा
हे खरं आहे, हे पाकिट आहे ना लोकांना दाखवण्यासाठी आहे. आणि होतं काय, हम्म आईला माचीच आहे का?
हा, माचीस तुमच्याक दिलं ना.
हम्म, जा जाऊ द्या, आम्ही एकमेकाला लावू. जा तुम्ही मारा ना.
कवर आता शंकरा विड्या उडी त्या फुकाटच्या
अरे गप्प बस ना बाबा, कशाला डोक्याला ताप करतो गप.
डोक्याला ताप माझी.
मग अरे मी मंत्री, मी इथला सरपंच आहे, माहिती आहे का?
तुमचं ना बघा शंकरराव, आता तुमचं पाणी डोक्याच्या वर फिरायला लागले. हं? माणूस काय बोलतोय?
हे बघा, एकमेकाला लागलं तेव्हा आग लागती. जरा शांत शांत आहे का?
आता तुम्ही गावाला आग लावली ना सगळे, अजून कोणाला कोणाला आग लावी त्या?
आ- आमचं पॅशाच आहे गावामध्ये काय काय सुधारणा करायच्या आहे आम्हाला माहिती आहे ना.
आता काय केलं तुम्ही सुधारणा आजपर्यंत? काय केले गावात? काय केले?
आता ती दिसते ना, ती शाळा मी बांधली.
हा, शाळामध्ये आहे का एक तरी पोराचा पत्ता?
हम्म. मास्तरी नाना बोललो ना तुम्हाला, तुम्ही अनाथ मास्तरी, मी काय करू?
हा, मी काय म्हणतो, तुमचं ना आता लय झालं, तुम्ही आता नाही या टायमाला थांबून घ्या.
कशाला थांबायचं?
मग आता क- आता झाली ना हाऊस तुमची.
नाही, अजिबात नाही.
काय केलंय माहिती का शंकरराव, तुम्ही ना तुम्ही उलट गावात वाटलो करायचं चालू. ज्या टायमाला मी सरपंच होतो त्या टायमाला काय गावाचा विकास केला होता? किती विकास होता?
काय विकास केला काय?
हा, म्हाताऱ्या कोत्र्याने मी पेन्सिल चालू केल्या, घरकुलं मंजूर करून दिले, हे दिलं ते दिलं. तुम्ही काय केले? काय केलं तुम्ही?
अरे ती बघ पाण्याची टाकी, कसं झा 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 पाणी येतंय ते बघ, मी बांधलेली आहे सबूत.
हां हां हा, फक्त जमिनीच्या वर बघ, जमिनीच्या वर नळ काढले, खाली आहे का पाईप त्याला? खाली पाईप आहे त्याला?
बघ किती मोठा लावेल या, एवढा मोठा पैप आहे, दिसत नाही का तू?
हा,
डोळा उघड्या बघ ना.
आयुष्य आयुष्य गेलं पण त्या पाईप वाटं पाणी नाही आलं.
आता तू आहे ना सहा वाजून सहा मिनिटांनी ये, कसं धाप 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 पाणी येतं, बादल्याच्या बादल्या भरून घे.
बरं मी मी काय तो ते ते बाकीचं जाऊन दे.
आणि आपल्या वाडीमध्ये सांग, गावात सांग सगळीकडे.
नाही नाही, ते जाऊन दे. या टायमाला तू थांबून घे आता शिस्तीत
ते अजिबात जमणार नाही, जमणार नाही
थांबून घे. तू तू निवडून येऊ शकत नाही, मला माहिती शंभर टक्के.
त्याला. आता शांततेने घ्या, या टायमाला मीच निवडून येणार आहे शंभर टक्के.
अरे तू काय आता निवडून येतोय?
अरे बघ
गेला निवडून याचा विषय देवाला.
गावात सुधारणा एवढ्या चालू आहे माझ्या.
काय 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 केलं तो सुधारणा? काय केली सुधारणा सांग बरं. तो काय केलं नक्की? नक्की काय केलं गावात?
रोड आहे, रोड डांबरीकरण करून राहिलोय,
हा, रोड आहे का? रोड मोटरसायकल का सायकल येत नाही, हा सगळा रस्ता गेलाय.
बाजूला समृद्धी हायवे केला तो कोणामुळं?
हा, काय आलं समृद्धी?
या पट्ट्याच्या जीवावर.
ॲक्सिडेंट व्हायला किती लोक मरून राहिले समृद्धीला हे माहिती ना?
आता एखादी मरतुरकडे गाडी जर असेल ती आहे ना हळूहळू चालती आणि पाठीमागून येऊन शंभर दोनशेच्या या स्पीडवाला त्याला ठोकितो.
हं.
त्यात ती मरतो ती गाडी त्यांनी रस्त्यावर न्यावा न्यावा का समृद्धीला का हो बाबा, बरोबर आहे का नाही? हा, नंतर हे बघतात की विकास पाहिजे विकास पाहिजे.
तो तुमच्या का सरप
आम्ही विकास एवढा देतो, घेवत नाही यांना आणि मरा त्या मग.
हा. सरप अरे शंकरराव, तो काय केलं माहिती का?
हम्म.
तुझ्या खोडी केल्या गावात कोणी करणार नाही. हं? त्या गरीब नाही याच्या बायकोला मारलं, तो पळून गेला, बायको त्या मागली. या अशा लोकांच्या दाड्या ओढून बसले. काय करा तुम्ही, करा दाड्या मग खरं तुम्ही दाड्या नाही.
बर ये का?
हा हं.
बरं, माझा मित्र आहे गुलाबराव ब- बोरगावकर न्हावीचे, त्याचं पूर्ण उद्या बिराडच इथं आणतो आणि सगळ्यांच्या दाड्या करायला लावितो.
हा हा हा
जनसेवा करायचो आपण, जनसेवा.
मी काय होतो, एक काम करा, या दाड्याचं काम तुम्हीच करावं लागलं सर आता सध्या तो याला येऊच तो.
हा, आयला तुम्ही काही बी करायला लावता राव.
मग तुम्हाला गावाचा विकास करा, हा नाही विकास का मग?
तो आहे करतो, ठीक आहे, करायला लावतो करतो.
हा हा बाय गाठ शिरपत्रावती त्यांना ठेवायचं या टायमाला थांबू घ्या शिस्ती.
अरे असू दे, तू सारखे लय बघितले असे, असू दे.
तू आहे ना डिपॉझिट जप्त करून टाकी, डिपॉझिट सगळं.
हसून जिरू नको माझी, हो हसून जिरू नका, जे बोललं ना ते करतो.
हा डिपॉझिट जप्त करी. हा हा
हा, आपलं नाव आहे ना पूर्ण पंचक्रोशीत आहे.
पाहून घेतो, पाहून घेतो मी.
बरं काढा बिडी, या डोक्याने लय ताप दिली यायला. आता सिगरेटच घेतो.
हायला आले बोन बोन करतोय ना, याचे काय मॅटर मला सगळे माहिती. याची मी जिरितोच, याची जिरावल्याशिवाय ना आज त्याच्या मागं मागाची तो काय करतोय पाहतो, तिची अशी जिरितो ना का गावाची त्याच्या पुढे वाघाची पंचायत करतो. आता येतोच.
हे बाय, आज आहे ना माझ्याबरोबर यावं लागलं बरं का तुला.
चालेल ना, जाऊ ना.
हां, आणि सगळे काम आटोपले का मला ते आता ते फॉर्म भरायचे ना, तर तू माझ्यासोबत चाल, म्हणजे तुझंही काम होऊन जाईल माझं.
कसले?
अगं ते के वाय सी नाही करायली आपली, मग मग ती कधी करते आता?
अरे हा, ते तर लक्षातच नाही माझ्या.
शेवटची तारीख आली ना, मग ते बाद करून टाकतील ना.
अरे मी विसरलीच होती. हो ना. हे सरकार पण काय काय काढतंय, केवायसी काय, हे काय, ते काय, डोकं उठलंय ते.
आता ते आपल्याच फायद्यासाठी ना, मग आपल्याच फायद्यासाठी आपल्याला करणंच पडणार आहे ते गोष्टी.
हो ना. हो.
आणि हे बाई ते नाही झालं ना, आपले पैसे बुडतील आणि सगळं बुडतील आता बरं का.
हा बाई.
तू ना मला दोन दिवस झाले आज येते उद्या येते आज येते उद्या येते तेच करू राहिलेली आहे. पाय तू तुझ्या घरचे काही नाही म्हणणार ना?
हम्म, चालेल. नाही नाही, ते काय नाही म्हणणार, जाऊया आपण.
किती पैसे साचले
साचले की चार पाच हजार रुपये.
भया वर्षापासून फक्त चार पाच हजार, बाकीचे केले काय तू?
अगं बघितले तर राहू देतात का हे, लगेचच घेऊन जातात ना, मग काय करणार.
हा बाई, मग आमच्या घरी तेच आहे, सेम तसंच आहे, काहीच फरक पडत नाही.
मग
आले का? किती आले? आले का तुला? मला पाचशे देते का? मला हजार देते का?
हे काय काय मी लपून ठेवले म्हणून ते साचले, नाही तर तेही साचले नसते.
हा बाई, आपलं आहे ना हे असंच आहे, संसाराला जेवढं कमी पडेल ना तेवढं कमीच पडत, काही म्हणजे काहीच मिळत नाही.
हो ना.
मी म्हटलं मस्त ना आता वर्षभराचे साचू काही व- एखादा ग्रॅम, आता सोनं तर एवढं महाग झालं, पण एखादा ग्रॅम आपल्याला काम येईल बा असं.
काहीच नाही. हं.
पण ते काही जा होतच नाही काय.
काहीच नाही होत.
नमस्कार बाईसाहेब, नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. अरे वा वा, काय लब्ध लाभ आहे, तुम्ही दोघी जणी एकत्रच भेटल्या, वा वा वा, लय बरं वाटलं.
अं, अं, ते काय आता आम्हाला जरा बरं वाटलं.
बरं, तुमचं शिक्षण किती झालंय
माझं काही जास्त नाही होईल काय ग- ते
तरी? अ आई येते ना? आ आई उ उ आ आ ए अ उ उ उ उ उ येते ना?
आ येतो, ऊ येतं, सगळं येतं. हा, पण ते काय कामासाठी?
काय आहे, गावात मी शाळा बांधली, शासनाकडे पण भरपूर ॲप्लिकेशन केले, अर्ज केले, पण शाळेला शिक्षिका भेटना.
हा,
म्हणून तुमचा विचार आमच्या डोक्यामध्ये आहे, तुम्हाला शिक्षिका करावा.
माझा विचार ते काय एक सांगू का तुम्हाला, ते शेजारच्या गावात ना मी शिक्षिकाच होते, पण त्या वर्गातले सगळे पोरं नापास झाले, मला दिलं काढून.
हां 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 हां.
हम्म.
पोरं नापास झाले.
हा, मग ते काय आता पोरं हुशारच नव्हते हो, मी मस्त हुशार होती.
एक काम करा, हा आहे ना, मी तुमचा अभ्यास घेतो सहाच्या नंतर संध्याकाळी उसाच्या माळ्याच्या बाजूला तिकडे यायचं, वही पेन पुस्तक वगैरे घेऊन यायचं, मी शिकवल, त्याची काळजी.
हम्म.
आणि यांना आहे ना नवीन दवाखाना झाला आहे, तिथं नर्सचं काम देऊन टाकतो.
हम्म.
तुमचं हे इंग्लिश आहे का काही? वाचतं बिचतं येतं का?
आहे थोडंफार.
ते काय होईल माहिती का, ते हाताला म्हणायचं ते पायाला सुई टोचील.
ए बी सी डी? हां, ते आहे, त्यांना देऊ practical. A B C D F G H I J K L
म्हणजे तुम्ही
हाय
J J K L L.
sarpanch so
काय चाललंय येडा
हां, सगळं
थोडंफार.
सरपंच, काय चाललंय?
काय आहे, गावात शाळा बांधली, यांना शिक्षिका करतो.
हम्म. अहो काची शाळा बांधली तुम्ही, काय येडत काढता लोकांना?
अहो बघा ना उघड्या डोळ्याना.
हा तुमच्या जाप होता, तुम्ही तिकडे घरकुल तयार केलंय, शाळेचं नाव टाकलं नका लोकांना पैसे बसू तुम्ही.
हा हे बघा, नाही नाही, शाळा आपले पोरं हुशार व्हायला पाहिजे
बाई.
हा
आणि आरोग्य म्हणून यांचे जबाबदार राहतील. एम डी डॉक्टर बोलवतोय मी, माहिती का?
पाहिलं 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 आठवा, जेवढं जेवढं शाळेमध्ये ब- ब- भात घालते ना तेवढं सरपंच घरी खायला जातोय.
हा, एम एम डी.
हा, तरी पुरं आमच्या पुरं रिकामे डबे घेऊन येत्या,
बा बायनो शहाणे जर असले तर त्याचं ऐकू नका.
मग कोणाच ऐकायचं?
हा नाही नाही, चांगल्या माझं ऐका, त्यानं गावाचा नाश केला आपला सगळा.
हा का?
अहो तुम्ही गप बसा ना, कशाला कबाब मी हड्डी बांधतायत?
मला एक सांगा, तुम्ही सरपंचाचे काम करीत्या का आम्हाला शिकवायचे काम करणार आहे आधी?
आता तुम्हीच स्वतःहून बोलले ना की आ, माझा अभ्यास कमी आहे, पोरं नापास झाले. मला मनापासून मनापासून इच्छा आहे की माझ्या गावातले पोरं फार एम बी एम डी फार मोठे ग्रॅज्युएशन हो.
भाऊ ते सोडून दे, आमचे पोरं शेळ्या मेंढ्या वळणारी.
हा. नाही नाही, ते अजिबात चालायचं नाही. या मा हा विरोधी पार्टीवाला आहे, काही बोलल काही बोलल.
नाही नाही, आम्ही तुम्ही मला मला पुढच्या टायमाला सर, पुढच्या टायमाला मला सरपंच करा, प्रत्येकाला पन्नास पन्नास मेंढ्या घेऊन देईन मी.
हा, आलं का त्या, आलं का?
तुम्ही किती देणार?
पन्नास पन्नास मेंढ्या.
तुम्ही किती देणार?
शंभर.
म्हणजे आता त्या मेंढ्या घेऊन आम्ही वळायच्या.
अरे आता गप्प बसा ना हो, तर जर बस गावचा विकास कुठे चालला ते बघा ना.
अहो
शाळा मेंढ्या काय घेऊन बसलाय तुम्ही, मला हेच कळत नाही. जरा तोंडावर तोंड बंद करा तुमचं.
जो विकास करा.
हे बघा, तुम्हाला सांगितलं तसं करा. मला घाई आहे, मंत्री महाशय येणार आहे, त्यांची भेट घ्यायची आहे, मी निघतो.
हा नाही नेमका अहो
चला. अहो नाही नाही, निघतो निघतो. नाही नाही बाबा, निघतो.
घाई होती तर यायचंच कशाला?
हे विकास कशाच करीत नेमकं?
तुला आता काय सांगायचे, त्याचा विकास दुसरी का चालू आहे.
काय चाललंय काय
मला तर लईच
बरं मी आजपर्यंत आहे ना झाकलं झाकलं सरपंच
माहिती.
आम्हाला सांगा ना जरा कानात, आम्हाला सांगा ना कानात काय विकास आहे, आम्हाला बी सांगा, आम्ही बी येऊ ना.
झाकली सव्वा लाखाची. हा तुम्ही काय येते, तुम्ही खुशाल त्या सरपंच त्याला उभा करायच्या लायकीचा नाही तो आपल्या घरापाशी तो.
आम्ही बोलवायला गेलो होता का तो चाला,
आम्ही काय हाकलून द्यायचं?
हं?
मला सांगा ना काय, जरा सांगा ना.
सरपंच लपडी भाजी देतो लय एका सांगायच्या गोष्टी का,
हा हम्म.
सांगायच्या गोष्टी का या?
नाही नाही नाही, थोडं थोडं आमच्या कानावर येईल ते, पण आता काय
हा तुम्हाला सांगतो त्याच्या मागच लागू नका तुम्ही, या टायमाला मला निवडून द्या.
तुम्हाला निवडून द्यायचं का?
हा
बयो बर.
तुम्हाला पन्नास पन्नास शेळ्या आहे ना, गाबणी देईन गाबणी.
हा तिला पन्ना द्या, मला पन्ना द्या, अख्ख्या दिवसभर डोंगरावर जातो आणि वळीत बसतो.
एक एक बोकडे वापरायला किती पंधरा वीस हजार रुपयाला जातो, किती उत्पन्न होईल त्याची?
बरोबर आहे, बरं बरं बरं.
हा तू हा नाही नाही मी सरपंच झालो तुम्हाला शाळा घेऊन देणार आहे.
घरात किती तुमच्या घरात आहे का किती? मग सरपंच झाल्यावर देणार आहे ना, मग सरपंच झाल्यावर भेटू आपण.
या बाय प्रत्येकाला घरकुल येईन, प्रत्येकाला संडास बाथरूम येईन, मग तुम्हाला याच्यावर काय लागत आहे?
बरं नाही काहीच नको आम्हाला, लई लई
हा ब बरं यानं काय केलं, यानं सरपंच जेवढा झाला अख्खा पैसा एक ठिकाणीच गेलाय. सरपंच गावाचा काय विकास केला यानं सांग बरं तू.
नाही काय आहे, फक्त हे बोलायच्या बात आहे.
हं?
तुम्ही बी तेच आणि ते बी तेच. फक्त आलं का निवडणुका तेवढं घ्यायचं खाऊन आणि नंतर तू कोण आणि मी कोण, तेव्हा येतात थोडा हात जोडायला.
नंतर ओळख पण देत नाही.
हा
बरं पाहू, मी जाऊ उभा राहीन ना त्या टायमाला प्रत्येक घरी एक एक किलो मटण येत जाईन.
बर
पाव
खाऊन तर घ्या ना खाऊन
हा खाऊन घेऊ, तेवढं
पाव
तुमच्या घ- घरचे दहा रुपये नाही झाले एक क्वाटरी वरून.
खाऊनच घर करायची आता. दारू निघा इकडून. म्हणजे व्यसन नसलं माणसाला तरी तुम्ही दारूच्या बाटल्या वाटून हे लावत्या काय?
नाही पंधरा दिवसच एवढं नाही.
अहो काय पोराच्या शाळेला जरा खर्च करा, काय काय करा, तिकडं अन्नदान करा, ते दिले सोडून दारू वाटून राहिले लोकांना. आले मोठे.
अन्नदान करणार आहे मी. सरपंच गेला ना त्याच्या दायवाला मी लाडू जाऊन घालणार आहे,
तुम्ही गेले का मी घालील, मी गुलाबजामचं घालते.
माझ्या पदर घालतो लागलं सर.
निघा इकडून. आले मोठे सरपंच, खिशात नाही आनान बाजीराव म्हणा.
नाही तर काय,
आले मोठे. जाऊ दे बाई, चल आपले आपले काम पाहू.
चला जाऊ आपल्या आपल्या कामाला.
हे आशा, हा कुठे तू?
अरे बाबा मी येतोय त्या ठिकाणी येऊन राहील, फक्त तिथून हलू नको गपचीत. हा तिथंच भेटू. हा माझी आशा आहे, लय दिवसाची बाकी तुला माहिती आहे ना. हा तेवढी तेवढी पूर्ण कर बाबा. आलो मी लगेच, आलो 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 आलो.
बाई काय बोलावं ह्या सरपंचाला, कुठे बोलवतात भेटायला आणि आता म्हणतात सारखं भेटायचं भेटायचं, सारखं चाललंय त्यांचं. हं? आता इथं लोक बघतात, हं? घरीच जाते आणि घरीच बोलवते भेटायला त्यांना.
अरे माझी आशा,
हो इथे लोक बघताय, तुम्ही काय सारखे फोन करताय आणि कुठे कुठेही भेटायला बोलवतात मला.
तुला बघितलं ना, माझी आशा आहे ना आतून अशी आशा वाहत आहेत. माझी आशा माशा आशा माशा जवळ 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 जवळ.
हं? पण झालं तुमची आशा, पण आता घरी त्याला इथं लोक बघतात, असं सरपंच साहेब असं काय करतात, घरी चला.
घरी सगळं भेटेल ना? सगळं भेटेल ना?
हो सगळं भेटेल, घरी चला.
नक्की?
मी घरी पुढे जाते, तुम्ही पाठीमागनं या.
हा काय बाबा लय दिवसातून मुंबईवरून आलो, इकडे तिकडे काय विचारायचं बाबा. बरं चाल, हा चला चल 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 चल.
चला चला, मी पुढे जाते.
अच्छा, सरपंचची डाळ इथं शिजू राहिली का? बर, डायरेक्ट घरी. अच्छा, म्हणजे हा ट्रेलर होता. आता आपल्याला पिक्चर पाहायचा आहे. याचा पिक्चर आहे ना पूर्ण गावाला दाखवता आता मी. चालला का लगबगी ना? बरं बरं, असा पुढच्या वेळेस निवडून येतो पाहतोच आता. फॉर्मच भरू देणार नाही आता. शिरपतरावचं काम करतो बरोबर. चालला का? बरं.
कर सर.
शिरपतराव, अरे बापरे, असा भारी किस्सा आहे, खुशच होशील.
काय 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 झालं काय बरं एवढं काय
हा नाही मी सांगणार नाही आता, डायरेक्ट दाखवील.
तुझ्या पोरं जमलं काय कुठं?
अरे नाही रे बाबा,
मग खरं काय?
<laughs>
हा खरं खरं आहे ना पण
फायदा करायचा ना आता. अरे बापरे, सगळा ग्रुप टाकून द्यायचं.
जिरावले त्याची मी आता जिर मला मला फुटाक मला फुटाक.
हा अजून हे हे काहीच नाही.
हं बाबा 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 बाबा
हे पाय, हा फक्त ट्रेलर आहे, आता पिक्चर पाहायचा आहे.
हॅलो हा शंभर टक्के.
या येणार का तुम्ही?
मग तू नको येऊ आता, मी लागलो त्या माग आता.
हा नाही नाही, दोघंही जाऊ ना.
हा दोनच माग लागलो ते.
मी काय म्हणतो, दोघंही जाऊ ना, दोघंही जाऊ ना आपलं.
हा चाल चाल.
दोघे गेला ना यायला सापडेल माहिती का?
नाही नाही त्याला खालीच करून टाकू पादावरून डायरेक्ट.
हा चालायचं का आता?
हा तो लई ना
नाही नाही, पुढचा आहे ना डायरेक्ट फॉर्मच भरू द्यायचा नाही.
नाकानं कांदे पुरतो होता ना.
<laughs> अशी जिरवायची ना आता.
हा हा मी काय करतो सांग, संध्याकाळी एक डफड्यावाले सांगतो अख्ख्या गावात उठू त्याला लागायचं.
हा हा हा, पहिले ना आपल्याला पहिले पिक्चर छापायचा आहे.
हा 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 ना हा जाऊ आपल्या बगला येईन का तवा मग गप्पच सांगतो तुला.
एकदा का पिक्चर छापला का डायरेक्ट संध्याकाळी रिलीज करून टाकू. हा चल चल.
तो लय वळवळ करतो आता.
हो.
बाहेर भेटायचं बोलतात तर बाहेर लोकांचं लक्ष असतं, म्हणून मी म्हटलं घरी या भेटायला.
आले आले वाटतं, आले आले. या या, बसा बसा बसा. काय म्हणता, कशा आहात?
अरे बाबा, तो शिरपतराव आहे ना, सारखा कुत्र्यासारखा मागावर आहे.
हा का?
तो विरोधी पार्टी काय मागच्या जन्मात वर वैर काही कळत नाही, काय बोलावं काय नाही.
अच्छा अच्छा.
हे एवढे लोक आहे ना टावकारलेले आपल्या दोघांच्या याच्यामध्ये, विचार नाही का.
हा हा, फार लोकांचं लक्ष असतं.
हा, फार लोकांचं लोक. आता बघ, सरकारी जेवढ्या योज योजना येत आहेत ना गावामध्ये, त्याच्यातल्या प्रत्येक योजनेमध्ये तुझं नाव, तुला हक्क मिळून देणार.
हो. हो. हो.
आता लाडकी बहीण दीड हजार रुपये स्टार्टला चालू आहे, याचे सहा हजार रुपये होणार शंभर टक्के.
हो ला बरं, माझं पण माझं पण प्रकरण करून द्या लाडक्या बहिणीचं.
मा मग की आता दीड हजार रुपये दिले ना, मिळत आहेत ना.
हो, दीड हजार रुपये येतात मला ऑलरेडी. हो.
आपल्या शासनाचे लय शासन लय खूप चांगलं आहे, एवढं चांगलं आहे.
हो हो, आता त्या
आम्ही लवकरच सहा हजार रुपये प्रत्येक बाईला भेटले पाहिजे.
हो,
याच्यामध्ये हा विचार नाही करणार कोण कसं आहे आणि कोण काय आहे.
चालेल चालेल. तुम्हीच
याच्यामध्ये हाच विचार आहे की प्रगती कशी झाली पाहिजे.
सर्व स्कीम तुमच्यापर्यंतच पहिल्या पोहोचतात, नंतर माझ्यापर्यंत पोहोचतात.
ते तर कारण आम्ही राजकारणी माणसं आहे ना, राजकारणी यालाच बोलतात.
कारण हो ना. हो, त्यालाच बोलतात.
हां, असं आहे ना.
हं.
बरं, काही होईल का?
काय आता क नळ योजनेचं काय, माझं घरकुल नाही अजून, घरामध्ये नळाला पाणी नाही, नळ नाही, ते पहिली व्यवस्था करा.
तू त्याची काहीच काळजी करू नको.
हां, मग
डायरेक्ट आहे ना, नवीन टाकी बांध हे केली ना,
माझं घरकुल कधी येणार आहे?
नवीन टाकी बा बांधली, त्या टाकीतून आहे ना डायरेक्ट तुला हे करतो. घर घर तर आहे ना आता, अजून किती घरं घेती?
घरकुल आलं आ,
हा, घर.
दोन मुलं, दोन मुला मुलांना दोन पाहिजे, आपल्या दोघांना एक पाहिजे, <laughs> तिघांना तीन पाहिजेत.
अरे बाबा, ते ते करतील त्यांच्या जीवावर, तू नको टेन्शन घेऊ. बरं ऐक ना, हा काय वाटण चहा कधी पाजणार?
हा बोला ना. बोला ना, चहा पाजू ना.
हो ना, ये ना.
आम्हाला पण पाहिजे अर्धा अर्धा कप, आम्हाला पण अर्धा अर्धा कप पाहिजे, आम्हाला पण अर्धा अर्धा कप पाहिजे सरपंच.
नाही, अरे बाबा नो, तुम्ही इकडे कुठे आले?
अहो हे काय, हे काय, हे काय, काय तुमचे मित्र कसे काय आले इथं?
अयो, आता माझी करत गत नाही. अरे बाबा,
आता काय झालं?
अरे I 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
ये बा ये बा
मग कस काय कस काय एवढं नका लाज आता, आता काय लाजू नका.
बाई, आता काय होईल?
म्हणजे हाय
आता काय होईल?
काय सरपंच साहेबांना पकडले लगेच तुम्ही, कसं करायचं?
म्हणजे हाय का चालू आहे तुमचा काय? वा वा.
बरं बरं,
आम्ही जगायचं का नाही?
बाई बाई, तुम्ही
तुमचा विकास कस काय झाला?
हो.
माझ्या प्रेमाच्या आशा बाई, हसू नका, काना खाली खेचील. हसू नका, माझ्या माझ्यावर हसून राहिले, हसू नका, हसू नका तुम्ही.
अहो पण हे सगळं सगळं हे सगळं तुमच्या मित्रांनी केलंय, मी काही केलंच नाही.
नाही नाही, हसू नका. हे बघा, लफडा आपलं लय दिवसापासून आहे आणि एवढ्या दिवसापासून सांभाळतोय.
मग तुम्ही गावातले नाही, आपलं लफडं राजकारणामध्ये न्यायचंय का?
हसू नका.
तुमचे मित्र कसे काय आले अचानक?
ए बाबा गप ना, टाकील तो फोन करील.
तुमचं बोलणं झालं असेल पहिलं.
फोन कशाला काढितो शूटिंग? हा शिरपतराव, अरे राजकारणात विरोधीनी प्रेमामध्ये तर विरोधी नको राहा, आमच्या बाजूला राय बाबा.
गावात गावाला सांगाल नाही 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 गावात सांग.
आणि तुम्हाला विनंती आहे, जरा
नाही
सरपंच साहेब तुमचा
सांभाळून घ्या.
नाही आता आम्ही विनंती ऐकतो तुमची.
काहीतरी फायदा करतील, त्यांच्या पाठीमागे उभे
नाही नाही अजिबात नाही.
बरं सरपंच बाहेर या, बाहेर
राहा. हा
नाही नाही बरं बरं
नाही या बाहेर
बस.
आपण बस ना मध्ये.
सरपंच जो असा आहे सरपंच नाही चांगलं तुम्ही.
नाही नाही इथंच देऊ ना आता. बरं मी काय म्हणतो, थोडं अजून थोडं विचार बोलू ना, म्हणजे थोडं कसं आहे ना.
अ बाबा, ए बाबा पाया पडत तुझ्या,
अहो असं काही करू नका, धुवायचं.
बरं सरपंच,
असं नको करू
गावाला सांगायला.
हो सरपंच, हो सरपंच, हो सरपंच, बसा बसा इथं बसा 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 खाली बसा
शिरपतराव, असं नको करू. ऐक रे बाबा, ऐक हो, असं असं नको करू, असं नको करू. बघ मी आहे ना, मी देतो तुम्हाला दोघांना देतो, जेवढे पाहिजे तेवढे देतो.
आता, बसा ना बसा ना. हा आम्ही सांगतो बसा आता, बसा चुपचाप बसा बसा ना.
हा वाटलं तर घरकुल आहे ना, घरकुल योजनेमधील हा तुला तुला पण घर देतो, तुम्हाला
घरकुल हा
हॅलो हॅलो,
पण देतो शिरपतराव,
हा
काय हो?
असं ना करू.
काय झालं माहिती का?
हा मीच बोलते.
सरपंच घरी मीटिंग आहे, या ना.
सरपंच घरी?
हा
हा
हो बया.
अरे बाबा गप, ए फोन
अहो तुमच्या पाया
बसा
फोडील रे, फोन फोडील.
पडते, असं काही सांगू नका.
सरपंच, बसा बसा बसा
बाय
फोन आण पाहिला, फोन आण, फोन
बसा
सरपंच,
आण, फोन आण, हट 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 हट, फोन आण.
सरपंच बसा
तुम्हाला तुम्हाला
बसा बसा
सरपंच काय
बोललो ना, अरे एवढे पैसे देतो, एवढे काय देतो, कशाला भांडं फोडी त्या गरीबाच्या पोटावर कशाला पाय द्या त्या.
खाली बसा खाली बसा. मग ये ना, मग तेच बोलू ना.
तुम्ही काय ना गरीब आहे?
हा प्रेमाना आमची आशा बाई राहू द्या, लवकरच
बरं जाऊ दे मग.
गरीब माणूस आहे आशाबाई.
लग्न लग्न पाहिजे तर लग्न करतो.
बरं सरपंच साहेब, आशा पुरी झाली का? आशा शिरपतराव दरवाजा घ्या बंद करून
नाही झाले तितक्या तुम्ही आले ना कबाब मी आड्डी, असं नाही करायचं. काय सांगा बाबा तुम्हाला,
बसा आता. तुम्ही नाही बसते, आम्ही बसू की मग? बसा ना
नाही आता बस
बसा बसा,
बसा हा आता थोडी शांती घ्या शिरपतराव.
का, जिथं नाही तिथं तुम्ही आता.
आता सरपंच थंडा पडला कसं काय वाटतं आता?
शांतता घ्या. काही पाणी बिणी आणायचं का?
गारगार वाटतं ना?
पाणी बिणी घ्यायचं का?
अजून तिकडं काही झालंच नाहीये.
आशाबाई आशाबाई अजून
नाही
पाणी
काही आमची आशाच पूर्ण झाली नाही.
हा या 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 या
या या काय
अरे बाबा आता कोणाला
या मध्ये या दोघी या
या या वहिनी, या या.
तोंड दाखवा, आता कोणाला तोंड दाखवा.
या. का बरं राहिले?
बयो काय झालं यांना रडायला? काय झालं?
तुम्हीच बोला वहिनी, काय झालं तुम्हीच विचारा.
नका रोड सरपंच, सरपंच लोड कमी करून टाकू.
तू माझ्या भावासारखा आहे ना, माझ्या भावासारखा आहे, माझं भांडण नको
मी भाऊची तुझा नाही.
हे घर कोणाचं?
बोलू, जेवढं सांगता येईल तेवढं सांग.
घर या बाईचं, अशा बाईचं
घर आमचंच आहे,
पण मग
हा
आशाबाईच.
शिरपतराव इकडं का?
हा ते लय मोठे आशे ना आले, त्यांनी आशा पुरी केली ना.
अय, शिरपतराव ये इकडं काय करत्या?
ते ना घरकुलाची योजना आणली तिने.
हा
कोणी
अहो वहिनी, सरपंच साहेब आले होते आमच्या घरामध्ये, घरकुलाचं काम छान झालंय पण नळ नाही इथं, मग त्याच्यामुळं
हा वहिनी
अरे बाई तुझ्या घरामध्ये मी धुवा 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 डायरेक्ट कनेक्शन घेऊन लावतो
सरपंच साहेबांना बोलवलं होतं.
हा
ना, तू कशाला नळ नाही. आणि सरपंच आले होते असं नको बोलू, सरपंच बाजूलाच आहे.
नेमके बाजूला बसून करीत काय होते?
काय करताय तुम्ही?
हो काय आम्हाला सांगा ना, बाजूला बसून काय करते तुम्ही?
मी काय होतो सरपंच, आता तुम्ही रडू नका देऊ, तुम्ही इकडे पा फुट पा.
फोटो दाखवा ना, फोटो दाखवा वहिनीला. हा
हो bye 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 bye.
अरे तुझ्या मोबाईलचा
फोटो फुटाल ना, फुटाल ना, फुटाल ना.
अरे बा मा
कोण सरपंच?
लई विकास, लई नाही नाही लई मोठा विकास करू राहिले हो.
गप्प.
आमच्या गावचा विकास तुम्ही करणार आहे आता असं.
बरं सर, हं?
ओ bye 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 bye, या बाईला तरी पटत का
बरं
कळलं का कुठं पाईपलाईन दाबली म्हणून सरपंचानं?
वहिनी वहिनी थांबा,
बाई?
अहो वहिनी, असा काही विचार करू नका.
आता सोपा वेळाच आहे.
हा
या गावामध्ये ज्या स्कीमा राबू राहिल्यात, घरकुल योजना, नळ योजना, त्याच्यासाठी त्याच्यासाठी ते फक्त सांगत होते का आपल्या गावामध्ये आता नळ योजना
हा, सगळ्या तुमच्या घरात चालल्या.
तुम्हालाच का फक्त यांना सांगत होते.
आली, घरकुल योजना राबून झाली,
हा
नाही, विकास करतोय
असं सांगत होते ते.
म्हणजे
ना
गावचा विकास झाला पाहिजे,
असं करून रागवता का?
हो
आता
अहो
काय
त्यांचा.
बाई, खोटं पाहिले, खोटं पाहिले.
नाही नाही त्यांना अटॅक
बाई तर बाई तर लय भारी बोलत होती.
हा कोणता विकास?
नाही, त्यांना अटॅक बिटॅक येईल म्हणून जरा मी
आता आहे ना एक एक काम करा, आता पूर्ण गावाला सांगून देऊ आपण.
हा नाही नाही, हे बघा तुम्हाला आता बरं सरपंच ऐका ना,
असं काही करू नका.
हे बघा शिरपतराव, शिरपतराव तुम्ही माझ्या ना बहिणीसारखे, खरं खरं सांगतो.
तुम्हाला आता ऐका ना,
हो,
हा
हो आता लगेच बहिणी
ते बाकी
आता बघ
नाही नाही हाय मग बहिणी बै कधी कधी वाय वाकडी नजर करून बघितली की तुमच्याकडं?
मग
मग
नाही नाही नाही
हा मग म्हणून म्हणून शिक्षिका म्हणून नेमले तुम्हाला, नर्स नेम नेमलेला.
सकाळीच भेटले होते ना, आले होते ना. यांना काय म्हणून नेमलंय?
हा हे विरोध नाही नाही
घरची बाई.
सरपंच सरपंच
हे हे आहे ना तुम्हाला लवकरच आहे ना
हो बाया, खांद्यावर हात आपल्या सोबत. हो बा,
आता
सरपंच शिस्तीत तुम्ही राजीनामा देते
काय हो
आताच.
का? आम्ही गावाला कळू काय करता तुम्ही?
हा काय करायचं, इज्जत वाचवायची का पोट वाचवायचं?
एवढ्या वेळेला माफ करा आम्हाला.
नाही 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 गेलं माफ.
सरपंच साहेब यांना पार्टी देऊन टाका, पार्टी देऊन टाकू एवढ्या
नाही नाही आम्हाला पार्टी
नाही नाही
वेळेला, पार्टी
भेटून.
नाही, आम्ही दोघं असो ठीक आहे.
देऊन टाकू.
आता बाया आल्या त्या चार जणांना सांगते, तुम्ही कोणा कोणा तोड दाबशाल?
मी काय म्हणतो, आपल्या आपल्या गावच्या पूर्ण जेवढं ग्रुप आहे ना प्रत्येकाला ग्रुपला त्यांची टाकून देऊ बस.
नाही आता आपण चार जण आहेत तर पार्टी देऊन टाका यांना, पार्टीचा खर्च करू.
ओ बाबा असं नको करू. तुम्हाला ऐका, काही काळजी करू नका.
हा हम्म
तुम्हाला दहा लाख, तुम्हाला पंधरा लाख,
मला एक रुपया नको तो आता, मला पन्नास लाख दिले तर मी थांबणार नाही
आणि
नाही नाही
आता.
आम्हाला
एवढंच आहे. हां
नाही
आम्हाला
तुम्हाला पाच पाच लाख रुपये.
पाच
कारण हे बघा लय मेहनत आहे. तुम्हाला वाटतं राजकारणातला पैसा आहे, पण तिकडे वरती सगळ्यांना लय करावं लागतं.
सामा तुला पैसे लागत आहे ना, तू तुझा
नाही रे बा, मला नाही पैसे लागत.
नाही आहे
पैसे, मी चालू गावात
नाही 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 नाही
ए
सांगायला,
नाही,
ए ए बाबा
मी चालू गावात
मला पैसे नाही
ए बाबा ए
सांगायला.
लागते, मी पैसे नाही घेणार.
बाबा जाऊ नका. हा बघ बरं बोला ना ऐकत ठीक आहे, नाही तर माझ्याकडे साम दाम दंड वर्ण भेद.
हा हा
उद्या वड्याला तुझा मुर्दा पाडी लक्षात ठेव.
कोणता
हा तुझा
नाही भांडण.
असे
हा
म्हणजे धमके देतो का? धमके देतो
म्हणजे आता सरपंच
हा मान सारा वळगा बसायचा.
हा का?
हा नाही तर ना इथं आहे ना काढू का गोडा आहे गोडा यायचा मोबाईल रे.
त्यामध्ये रेकॉर्डिंग करून घेतली.
हा जिथं नाही तिथं मोबाईल घालितो.
गेला पोलीस स्टेशनला, गेला पोलीस स्टेशनला.
हा पोलीस स्टेशनला.
नाही नाही, आता आहे
अरे असे लय पोलीस स्टेशन बघितले, वरपर्यंत मुख्यमंत्र्यापर्यंत माझा हे.
आता तू कसं होत सरपंच या गावचा आम्हीच पाहतो आता
हा.
हा
साऱ्या गावात काय होईल ते पाय आता तू. आता पाय तुझी गावात कशी धिंड काढी ते.
सरपंच ऐका आता, बसा खाली. हो बाई बसा खाली. हे बघा आता रडून काय फायदा नाहीये,
रडू नका झिरो सरपंच,
रडून नका जिरू, काहीच होणार नाहीये.
बोला तोंडानं बोला, काय बोलायचं बोला.
लई मोठा विकास करायला लागला. हा विकास करीत होतो गावामध्ये.
हा
हा पोरी बाळी हिंडात्या फिरात्या पाहत्या.
नाही नाही नाही, तरी हा सरपंच म्हणायचं मी आशासाठी करतो, आशासाठी करतो, ते नंतर कळलं ही आशा ही आहे म्हणून नंतर कळलं.
अच्छा, आणि मला म्हणत्या मी तुला शिकवल, हिला म्हणत्या मी तुला शिकवल,
हा
ए
हे शिकवायला.
हा हा
सामा ते जाऊ दे, निर्णय राजीनामा द्यायचा का नाही गपचीप आता?
नाही, इज्जत पाहिजे का पद पाहिजे, काय पाहिजे?
हे बघ, आता लहानपणापासून आहे ना सगळे आपण एकत्र वाढलोय.
हम्म.
गावचा विकास
तू केलाच नाही, शून्य.
तो तर केलाच नाही मी.
हा, कुठं विकास केला?
बाया इकडं विकास करता करता टाइम गेला, तो विकास कोण करील मग?
हा, पटकन पटकन.
हा
शेवटचा निर्णय सांगा पटकन, नाही तर मी आता सगळ्या गावाला सांगेन मी.
हा, पटकन सांगा. हा
ठीक आहे, राजीनामा देऊन टाकतो.
हा ना, आणि त्याच्यानंतर पुन्हा कधी उभं राहायचं नाही बरं का,
आणि आवाज
ठीक आहे
भविष्यात विचारच नाही करायचा पुन्हा.
सरपंच राजीनामा देते म्हणून का उपकार करते नाही.
हां हां
परत तुमचं घर सोडून जर कोणत्या घरामध्ये जर दिसतं ना सरपंच, उघडं करू करू मारीन तुला तिथं मग मी.
हा, म्हणजे असे धंदे करतो काय?
हां, शिस्तीत सांगतो. हां
बाबा शिरपतराव जिंकला रे, जिंकला, खरंच जिंकला तू,
हा.
हां, गाडी यायचं नाही एवढं पुढं.
जिंकला
तुटला याच्या हातातून आपलं.
हम्म. पाहिलं का? पाहिलं वहिनी, पाहिलं सरपंच?
नको नको, आम्हाला असं सरपंचच नको, चांगले शिकवण देणार आहे तो.
हा, चला आता. हा, आपलं काम झालं आता.
शिरपतराव.
हम्म?
जरा टोय शिरपतराव कस काय वस्तू म्हणून.
हा, मग अशा माहिती.
चांगली जिरवली, चांगली जिरवली माझी, चांगली जिरवली
धन्यवाद, चांगलं काम केलं.
काय माहिती.
सगळ्यांनी, गाववाल्यांनी गाववाल्यांनी जिरवली. अरे बाबा,
अहो रडू नका ना, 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 गप्प बसा ना.
आशाबाई, आशाबाई, आमच्या आशा, आमची आशा पूर्ण नाही झाली आता.
नका रडू सरपंच, नका रडू,
एवढे पद बी सगळं गेलं ना.
नका रडू सरपंच,
आता कोणाला का बाया, किती दिवसापासून कष्ट केले राजकारणात सगळं, त्यांनी तर डायरेक्ट मोबाईलवर सगळं उघडं पाडलं पाडलं ना.
नका रडू सरपंच, रडू नका, रडू नका सरपंच, रडू नका, रडू नका, शांत राहा जरा, शांत राहा, रडू नका, रडू नका, शांत राहा जरा, शांत राहा, शांत राहा, रडू नका, रडू नका.
देवा. माझ्या आशाचे काय आशा, माझी सगळी निराशा झाली ना.
आता झालं आपलं काम. आता सरपंच गेले, आता शिरपतरावांना जाळ्यात ओढीते, माझे माझे पैसे काढून घेते, बस संपला आता विषय आपला.